महाराष्ट्राची परंपरा आहे, लिमिटच्या बाहेर गेलं की करेक्ट कार्यक्रम कोणाचा होतो हे जसं राज्याचे मुख्यमंत्री सांगतात, तसंही जनतासुद्धा लिमिटच्या बाहेर गेलेल्या लोकांचा करेक्ट कार्यक्रम 2024च्या निवडणुकीत करणार आहे. या राज्यात सगळ्याच गोष्टी लिमिटच्या बाहेर गेलेल्या आहेत. तुम्हीच एखाद्याला उभं करायचं आणि तुम्हीच मग लिमिटच्या बाहेर गेल्यावर करेक्ट कार्यक्रम करण्याची भाषा करायची. पण आम्हाला या सगळ्या विषयात आता पडायचं नाही आहे. महाराष्ट्र शांत राहिला पाहिजे. महाराष्ट्रातलं सामाजिक स्वास्थ्य बिघडता कामा नये. पुरोगामी महाराष्ट्राला कोणते गालबोट लागू नये. पण महाराष्ट्राची जी भाषा बिघडलेली आहे याची सुरुवात देवेंद्र फडणवीस यांनी राज्याची सूत्र हाती घेतल्यावर या राज्याची भाषा आणि संस्कृती ही पूर्णपणे बिघडायला सुरुवात झाली. जी भाषा जरांगे पाटील यांनी गृहमंत्र्यांबाबत वापरली त्याचं कोणी समर्थन करणार नाही. पण भारतीय जनता पक्षाचे काही भाडोत्री लोक ज्या प्रकारची भाषा या महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांच्या नेत्यांविषयी वापरतात त्या भाषेचं समर्थन फडणवीस आणि करेक्ट कार्यक्रमवाले करणार आहेत का? त्यांचे लोक ज्या प्रकारची भाषा महाराष्ट्रात वापरतात. आज मराठी भाषा दिवस आहे, आज मराठी भाषा दिवस आहे, त्याच्यामुळे त्यांनी आपल्या लोकांना मराठी भाषेचे, संस्कृतीचे आणि संस्काराचे धडे दिले तर बरं होईल. म्हणजे महाराष्ट्रात शांतता नांदेल. तुम्ही हवी ती भाषा वापरायची हा, आणि तुमच्यावरती जर कोणी अशा प्रकारे भाषा वापरली की मग तुम्हाला ती टोचते. नारायण तातू राणे हे कोणत्या प्रकारची भाषा वापरतात? त्यांची पोरं ही कोणत्या प्रकारची भाषा वापरतात? आपण ऐकत असाल, आम्ही ऐकत नाही, लोक सांगतात आम्हाला. भारतीय जनता पक्षाचे आणि शिंदे गँगचे काही लोक ही कोणत्या प्रकारची भाषा वापरतात? आज मराठी भाषा दिनानिमित्त त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे भाषेसंदर्भात. सरकारच्या लोकांनी त्यांनी आत्मचिंतन केलं की आपोआप मराठी भाषा शुद्ध होईल, प्रखर होईल. टीका आम्ही करतो, प्रखर भाषा आम्ही वापरतो, पण आम्ही कधी कोणावरती व्यक्तिगत टीका टिप्पण्या केल्या नाहीत. राजकीय टीका आम्ही करतो, भूमिकांवर टीका करतो. नरेंद्र मोदींवर सुद्धा प्रधानमंत्री म्हणून भूमिकांवर टीका केली असेल, व्यक्तिगत टीका आम्ही कधी केली नाही आणि त्या टीकेचं आम्ही कधी समर्थन केलं नाही. हे राज्य कायद्याचं आहे, सरकारला वाटत असेल की एखाद्या नेत्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था याचं उल्लंघन होत आहे तर सरकारला अधिकार आहे, पण ही वेळ महाराष्ट्रावर का आणि कोणी आणली याची चौकशी केली पाहिजे. ही वेळ का आणि कोणी आणली? आजही मराठा समाजाला असं का वाटतं की त्यांची फसगत झालेली आहे, त्यांना फसवलं गेलेलं आहे, त्यांच्या बाबतीमध्ये चिटिंग झालेलं आहे, हे जर मराठा समाजाला वाटत असेल आणि त्यातून हा उद्रेक सुरू असेल तर ठीक आहे, गुन्हे वगैरे दाखल होतात आंदोलनामध्ये, पण ही वेळ का आली महाराष्ट्रात? गेल्या 10 वर्षामध्ये, खास करून गेल्या 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्रात जाती जातीमध्ये आगी लावण्याचं काम कोणी केलं? हा, हे राज्य असं कधीच नव्हतं, इतकं दुभंगलेलं राज्य हे कधीच नव्हतं. हे फडणवीस यांच्या काळात झालं. हे भाजपचं राजकारण. याआधी सुद्धा खूप राज्यकर्ते या देशात होऊन गेले, महाराष्ट्रात होऊन गेले, पण महाराष्ट्र जातीपातीत, उपजातीत, पोटजातीमध्ये इतका कधीच फाटला आणि दुभंगला नव्हता.
शेलारांनी
कोणी म्हटलं भाजप संपवू?
तर तुम्हाला भाजपला संपवू आपण.
मग भाजप का नाही संपणार? भाजप हा संपलेलाच पक्ष आहे. भाजपला काँग्रेसचा, शिवसेनेचा ऑक्सिजन आहे फुटीर लोकांचा आमच्या, नाही तर भाजपच्या कुडीमध्ये प्राण आहे का? भाजप हा ICU मधला पक्ष आहे, कायम ऑक्सिजन दुसऱ्यांचा घेऊन. काँग्रेस फोडा, राष्ट्रवादी काँग्रेस फोडा, shivsena फोडा. भाजपच्या स्वतःच्या कमरेवर बरं का लुंगीसुद्धा नाही आहे, चड्डीसुद्धा नाही आहे, ती पण दुसऱ्यांची आहे. कळलं? दाखवा स्वतःच्या हिमतीवर निवडणुका लढून या महानगरपालिका. काय सांगतात हे? कोण शेलार? हा, काय सांगतात काय? तुमची मुंबई महानगरपालिकेसह 14 महानगरपालिका घेण्याची हिंमत नाही. तुम्हाला नांदेडची एक जागा जिंकलेली आहे आधी, ती ताब्यात ठेवण्यासाठी अशोक चव्हाणांना घेऊन त्यांना राज्यसभा द्यावी लागते. हा तुमचा पक्ष, हा तुमचा पक्ष. तुम्ही आम्हाला काय सांगताय? हा तुमचा भाजप पक्ष पूर्ण संपलेला आहे, तुमचा भाजप पक्ष पूर्ण संपणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही SIT चौकशी कसली करताय याच्यात? हा यांचा मूर्खपणा. आम्ही राजकीय विधान करतो आहे, तुमचा पक्ष निवडणुकी संपेल आणि हे म्हणतात SIT चौकशी करा. यांच्या डोक्यावर परिणाम झालाय. मी व्यक्तिगत कोणावरती काही बोलणार नाही. जर मराठा समाजाचं समाधान झालं असेल विशेष अधिवेशनानंतर तर आम्ही त्यांचं स्वागत करतो. shivsena पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी त्या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. जर त्यांच्या नेत्यांना या संदर्भात काही शंका असतील तर त्यांनी सरकारशी चर्चा केली पाहिजे. टिकणारं आरक्षण देऊ किंवा टिकेल असं वचन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारनं दिलेलं आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न सरकारला विचारायला हवा. जरांगे पाटलांची भूमिका अशी आहे की हे आरक्षण कोर्टात टिकणार नाही आणि म्हणून ते चिडलेले आहे. आता तो साधा कार्यकर्ता आहे, तो सामान्य माणूस आहे, तो एक गावातला कार्यकर्ता आहे, त्याच्या भाषेवर न जाता त्याच्या भावनांकडे पहा असं मी नेहमी म्हणतो. फाटका माणूस आपल्या भावना आपल्या भाषेत व्यक्त करतो. असं आहे की मी मगाशी म्हणालो ना, नारायण राण्याच्या पोरं कोणत्या प्रकारची भाषा वापरतात, पोलिसांना कोणत्या प्रकारचं आव्हान देतात, सागर बंगल्यावर बसलेला बॉसविषयी कोण बोलतं, ही गुंडगिरीची भाषा. या गृहमंत्र्यामध्ये हिंमत आहे गुन्हे दाखल करण्याची? आहे का? नाही ना. पण तुम्ही एक साधा कार्यकर्ता आहे जो बोलताना चुकला असेल त्याच्यावर गुन्हे दाखल केलेले, पण तो ठीक आहे. पण तुम्ही तुमच्या लोकांवरती जे विरोधी पक्षांना धमकावतायत, मारण्याच्या सुपाऱ्या घेतायत, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करत नाही आहात. म्हणजे या राज्यामध्ये कायद्याचं समान राज्य नाही आहे. मी जरांगे पाटलांना कशा करता काही सांगेन? जरांगे पाटील हे सुज्ञ आहेत, गावाकडला कार्यकर्ता आहे. माझी कशाला भाषा बदलते आणि त्यांची माझी भाषा हीच आहे भाजपला संपवण्याची. हे मी आता सांगत नाही आहे, हे गेले मी 10 वर्ष सांगतो भाजप संपेल म्हणून. आणि भाजप संपण्याच्या शेवटच्या स्थितीवर आहे. भाजप शेवटच्या घटका मोजतो आहे, मी आत्ता सांगतो. म्हणून ते सगळे फोडाफोडी काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेचे ऑक्सिजन लागले आहेत त्यांना. हां, म्हणजे काँग्रेसचं सलाईन लावलेलं आहे, ग्लुकोज, शिवसेनेचं ऑक्सिजन लावलेलं आहे. त्या अशोक चव्हाणला घेऊन अजून काहीतरी घुसवल्या आहेत नळ्या कुठल्या तरी. त्यांची अवस्था म्हणजे आयुष्यामधला अखेरचा अवस्था मोजणारा जो पेशंट असतो ना, तशी भाजपची अवस्था आहे. आम्ही कशाला तुम्हाला संपवायला पाहिजे? करा ना, तुमच्याकडे आहे ना सरकार, तुमच्याकडे आहे. आधी इलेक्ट्रॉल बॉन्ड्सचा जो घोटाळा आहे 7,000 कोटीचा भारतीय जनता पक्षाने केलेला, जो सुप्रीम कोर्टानं त्याच्यावरती ताशेरे मारलेले आहेत, त्याच्यावर बोला mister Shinde. PM care fund 2 lakh कोटी, हा कुठून आले पैसे काय, त्याच्यावर बोला मिस्टर शिंदे. 50-50 कोटी आमदारांना कुठून आले, कोणी दिले सुरत आणि गुवाहाटीमध्ये तुमच्या आमदारांना, त्याच्यावर बोला महाशय. हा, शिवसेनेच्या निधीवर डल्ला मारताय तुम्ही. हा, आयुष्यभर आमचं मीठ खाल्लं त्याने आता मिठाशी जागा, एवढे तरी बेमान होऊ नका. बाळासाहेब ठाकरेंशी इतके तरी बेमानी करू नका. कोणती shivsena तुमची? आईला, स्वतःच्या आईला आई न म्हणणारे तुम्ही लोक आहात. shivsena आमची आई आहे. कधी काळी तुम्हाला सुद्धा त्या आईने मायेची पाखर दिलेली आहे, वाढवलं आहे. त्या आईवरती तुम्ही अशा प्रकारे हल्ले करताय, सोडा हो. आज महाराष्ट्र विकास आघाड़ी की लगता है फाइनल मीटिंग है. आज शाम तक सीट शेयरिंग के बारे में पूरा निर्णय हो जाएगा. लगभग हो चुका है, लेकिन आज हम आखिरी बार हम बैठेंगे और उसमें पूरा अंतिम जो ड्राफ्ट है बनाएंगे. कांग्रेस, shivsena, राष्ट्रवादी कांग्रेस और वंचित बहुजन आघाड़ी प्रकाश आंबेडकर साहब की, हम सभी साथ मिलकर चुनाव लड़ेंगे. जिनको इस देश को संविधान बचाना है वो हमारे साथ रहेगा, जिनको संविधान के खिलाफ काम करना है वो डायरेक्ट इनडायरेक्ट मोदी जी के साथ जाएगा. मैं ये पहले बार कहता हूँ, जिसको देश को बचाना है, संविधान को बचाना है, वो महाविकास आघाड़ी में रहेगा और जिनको मोदी की चाटुगिरी करनी है, संविधान को ख़त्म करना है, वो डायरेक्ट इनडायरेक्ट मोदी जी के साथ रहेगा. मैं ये नहीं मानने को तैयार कि कोई पवार साहब का और किसी का बाप बना है. एक आंदोलन है और ऐसे आंदोलन में नेता अपने आप लोग किसी को बना देते हैं. जरांगे पाटिल भी उसी तरह से नेता बने हैं. जरांगे पाटिल का जब आंदोलन जालना में चल रहा था तो उनके ऊपर लाठीचार्ज करने की जरूरत नहीं थी. एक लाठीचार्ज ने उनको नेता बना दिया. लाठीचार्ज शरद पवार के आदेश नहीं हुआ था, लाठीचार्ज देवेंद्र फडणवीस, eknath shinde की सरकार के आदेश से हुआ था. तो अगर किसी को जांच करनी है तो वहां से शुरू करो. कौन किसी को ताकत देता है, मदद करता है पर्दे के पीछे, उसको वो कोई मायने नहीं रखता. लेकिन जरांगे पाटिल जी की जो मांग है मराठा समाज के बारे में, सरकार और उसमें चर्चा होनी चाहिए. अगर उनको लगता है कि मराठा समाज आज भी अपने आप को ठगा हुआ महसूस करता है तो उनको आंदोलन करने का अधिकार है. ऐसा आपको किसने कहा 9 सीट के ऊपर खींचातानी है? मैं मानता हूँ ऐसी कोई खींचातानी नहीं है. जो सिटिंग सीट है उसके ऊपर कोई चर्चा नहीं है. सिटिंग सीट के ऊपर पंजाब में आप और कांग्रेस का अलायंस क्यों नहीं हुआ? क्योंकि पंजाब में लोकसभा की सिटिंग सीटें कांग्रेस के पास है और कांग्रेस वो सिटिंग सीटें छोड़ना नहीं चाहती. करेक्ट? वही फार्मूला महाराष्ट्र में.